न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. हिंदू दफनभूमीच्या रस्त्याचे झाले रुंदीकरण. अदृश्य सामाजिक कार्यकर्ते संदीप माटे यांच्या प्रयत्नाला यश. घाटंजी शहरात अदृश्य राहून किंवा पडद्यामागे राहून लोकांच्या नजरेत न येता कुठल्याही कामाचे श्रेय न घेता समाजासाठी नेहमी सामाजिक कार्य करणारे एडवोकेट संदीप माटे यांच्या पाठपुराव्याने हिंदू दफनभूमीचा मार्ग रुंद करण्यात आला आहे. शहरातील मोक्षधाम हे पूर्वी अतिशय बिकट अवस्थेत होते. उन्हाळ्यात गेलं की ऊन, पावसाळ्यात गेलं की पाऊस या गोष्टीचा नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. परंतु मागील काही वर्षांत माजी नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष व इतर काही लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नामुळे मोक्षधामाची कायापलट झाली. त्यातच महत्त्वाचे म्हणजे हिंदू दफनभूमीकडे जाण्याचा रस्ता अनेक वर्षापासून खूप अडथळ्याचा व अरुंद होता. मोक्षधामातून जाणारा हा रस्ता अरुंद असल्यामुळे दफनविधीस नेताना नागरिकांना अतिशय त्रास सहन करावा लागत होता. या समस्येकडे सातत्याने लक्ष ठेवून सामाजिक कार्यकर्ते संदीप माटे यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला व त्या पाठपुराव्याचे यश म्हणजे हा रस्ता सुधारून तिथे मोठे गेट लावण्यात आले व दफनभूमीच्या जागेची साफसफाई करण्यात आली. या रस्त्याचे रुंदीकरण करून गेट लावल्यामुळे आता पूर्वी होत असलेला त्रास होणार नाही व या कामाबद्दल स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.
सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ माटे यांच्या पाठपुराव्याने हिंदू दफनभूमीमध्ये जे काही समस्या होत्या त्या त्यांनी सोडवल्या, तर तुमचं त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी संदीप माटे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये काही जातीमध्ये हे दफन केलं जातं आणि आपल्याला माहीत आहे की दफनभूमी हा विषय कधी येत नाही, फक्त आपण हिंदू स्मशानभूमी या नावानं सगळेजण ओळखतात. परंतु आपल्याला माहीत पाहिजे की इथे जिथे आपली स्मशानभूमी आहे त्याच्या अगदी मागच्या बाजूला नदीच्या आणि त्या भिंतीच्या मध्ये एक जागा आहे, अतिशय तोकडी अशी जागा आहे, तिथे हिंदूंची दफनभूमी आहे. परंतु काही अतिक्रमण झाल्यामुळे, म्हणजे ज्या हॉस्टेलची साईड आहे त्या हॉस्टेलच्या साईडमुळे तिथून एक पूर्वी रस्ता होता की तिथून आपल्याला त्या भूमीमध्ये जाता येत होतं. परंतु कालांतराने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झाल्यामुळे आणि किंवा बांधकाम झाल्यामुळे असं म्हणू, तर तिथून जो रस्ता होता तो बंद झाला. त्याच्यामुळे आता जर तिथे कोणी अशी जर दुर्घटना घडली आणि ज्याचा प्रेत पुरवण्याची ज्याची धार्मिक विधी आहे त्याला जर तिथे न्यायचं असलं तर आपण या छोट्या गेटमधून जे आपण स्मशानभूमी आणि नदी याच्यामधला जो दुवा होता अतिशय छोटं गेट होतं, परंतु ते गेटची रुंदी ही नेणारी जी शिडी होती किंवा डोली होती त्याच्यापेक्षा छोटी होती. त्याच्यामुळे आपल्याला अनेकदा, मी स्वतः जेव्हा दोन तीनदा गेलो तेव्हा आम्ही प्रेत जे आहे ते भिंतीवरून न्यावं लागलं आम्हाला आणि आम्हाला अतिशय वाईट वाटलं की या मेलेल्या माणसाचं प्रेत आपण ह्या पद्धतीनं भिंतीवरून नेतो, म्हणजे ही आपल्या सगळ्या घाटंजीकरांसाठी, आपल्या सगळ्या सुशिक्षित म्हणणाऱ्या आपल्या सगळ्या लोकांसाठी अतिशय एक दुःखद बाब आहे असं आम्हाला वाटलं आणि मग मला असं वाटलं की हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे की इथे एक मोठं गेट रखलं पाहिजे आणि जी व्यवस्था आहे इथली ती पण अतिशय तुकडी, कचरा, तिकडे कुत्रे डुकरं असं फिरणारी ती काही भाग आहे आणि अतिशय छोटी जागा आहे. त्या जागेचं सुद्धा सुशोभीकरण म्हणण्यापेक्षा कमीत कमी आपण तिथे जाऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. त्या दृष्टीतून मी काही पाठपुरावा नगर परिषदेमध्ये करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं होतं हे गेट. हे गेट जर आपण तोडून मोठं जर केलं तर आपल्याला डोली म्हणा किंवा आपली जी शिडी आहे ती स्मूथपणे साधारणपणे नेता येईल आणि ते प्रेताची कुठली विटंबना किंवा त्याचा एक मान सन्मान त्या धार्मिक विधीचा राखता येईल, हा त्याच्यामधला उद्देश होता. त्या पाठपुराव्याला यश आलं म्हणण्यापेक्षा अतिशय पहिली स्टेप आहे ते नगर परिषदनी एक मोठं करून दिलं झालेलं आहे ते, आणि ते केल्यामुळे आता आपल्याला पुढचा जो मार्ग आहे तो सुकर होईल. परंतु तिथल्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या अतिशय कमी आहे, त्या करणं अतिशय आवश्यक आहे. किंवा दुसरीकडे जर कुठे जागा असली मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, आमची अशी मागणी आहे की त्याच्यापेक्षा मोठी अशी जागा जर असली कुठे दुसरीकडे तर ती देण्यात यावी. अन्यथा या जागेवरती जी मूलभूत गरजा लागतात त्या तरी नगर परिषदने आम्हाला दिल्या पाहिजे किंवा इतर जे कोणी लोक तिथे जातात त्या लोकांना ते मिळालं पाहिजे. जसं तिथे जाण्यासाठी आता तो काही प्रमाणात गट्टू लावले पाहिजे, तिथे एखाद्या माणसाची व्यवस्था ठेवली पाहिजे, तिथे लाईट असले पाहिजे. जो कचरा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वी होता आता थोडं कमी आहे, अजून तो कसा मेंटेन राहील, मागच्या बाजूने फेन्सिंग करता येईल का, या सगळ्या बाबीवरती प्रशासनाने विचार करायला पाहिजे. परंतु मला एक इथे नमूद करायचं आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे फक्त एक संदीप माटेचा पाठपुरावा असं मी मानत नाही. यामध्ये आपल्यातलेच काही वार्ताहर लोक त्यांनी पण अतिशय या बातम्या लावल्या, आपापल्या प्रसिद्धी माध्यमांमध्ये लावल्या, पेपरमध्ये लावल्या आणि हे गेट किंवा इथली परिस्थिती कशी बिकट आहे, ती कशी चांगली करायला पाहिजे याविषयी त्यांनी अतिशय सपोर्टिव्ह भूमिका पूर्ण वार्ताहर लोकांनी लावली. यापुढेही त्यांनी असंच सपोर्ट सगळ्या गोष्टींमध्ये ठेवायलाच पाहिजे आणि ठेवतात पण, ते अपेक्षा रास्त आहे असं मला वाटते. आणि यापुढेही आपण इथलंच नाही इतर ठिकाणचंही कुठलंही काम असेल आणि पाठपुरावा करून सामूहिकतेने केलं तर मला वाटते की यश हे निश्चित आहे. हे एकट्याचं कोणाचं नाही आणि जी आवश्यक गोष्ट होती ती गोष्ट नगर परिषदने केले त्याच्याबद्दल मी त्यांचं पण आभार मानतो आणि इतरांनी जे कोणी सहकार्य करून या पूर्ण प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला त्या सगळ्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या इथले लोकप्रिय आमदार राजूभाऊ तोडसाम यांचंही या कामामध्ये अतिशय मोलाचं सहकार्य लाभलं. मी त्यांनाही धन्यवाद देईन.